काही दिवसापासून बंटी आणि बहुली हे राज्यात दौरा करताय सईकडे राज्यात फिरून भारतीय जनता पक्ष आदरणीय मोदीजी आदरणीय अमित शहाजी आणि आदरणीय आमची देवेंद्र फडणवीस जी ह्यांच्यावर गर रोखण्याचा कामा कामाशिवाय किंवा ह्याशिवाय शाप दिल्याशिवाय बबली दुसरं काहीच करत नाही आता जेवढ्या रश्मी वहिनी आजकाल उद्धवजीं बरोबर फिरत नाही तेवढी ही बबली आजकाल बरोबर आम्हाला दिसतय संशयाला लागलेला आहे का नेमका हे रिश्ता क्या करायलाय हा आता प्रश्न विचारायची वेळ आलेली आहे कुठेतरी लातूर कुठेतरी गेले आणि बोलतात उद्धव ठाकरेंचा का कामगार बोलतो देवेंद्र फडणवीस हे चोरांचे सरदार आहेत तुझा मालक ज्या नवीन दो, मातोश्री मध्ये राहतो सगळ्या परवानग्या ज्या देवेंद्र फडणवीसांनी मिळून दिलेल्या आहेत त्यांना तू चोरांचा सरदार म्हणण्याची हिंमत करत असेल तर तुझ्या मालकाला नपुंसकांचा सरदार म्हणलं चाले तर चालेल का आता आजूबाजूला सगळे नपुंसक राहिलेले आहेत म्हणे की आम्ही नितीन गडकरीजी ना महाविकास आघाडीतून निवडून आणू अरे बाबा तू स्वतःच्या मुलाला पहिला वर्लीतून निवडून आणून दाखव महाविकास आघाडीच्या नावाने मग आमच्या नितीन गडकरी साहेबांबद्दल विचार कर म्हणून ह्या नवीन ही नवीन जे बंटी बोंडीच्या शेकडे फिरताय उघड जे, फिरता बोम जे करतायत थोडा पत्रकार मित्रांना मी विनंती करेन कधीतरी समोर बसलेली गर्दी दाखवा तुळजापूर मध्ये सगळं खुलं मैदान होतं खाल्या खाली खुर्च्या होत्या म्हणून ह्या बंटी बोबलीला महाराष्ट्रात कोणीही गांभीर्याने घेत हो। नाही म्हणून राहावं बोंगलत तेवढं खडी फोडाव कोणी हो। महत्व देत नाही सकाळी भांडूरच्या देवानंद बोलतो की दिल्ली समोर म्हणे लाचार व्यापाऱ्यांसमोर लाचार म्हणून हे आमचे मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा हे दिल्लीकडे गेले लाचारीच आता दुसरं नाव उद्धव ठाकरे झालेलं आहे कारण त्या ची नवीन दहा जनपद मध्ये बसलेल्या मम्मी समोर किती झुकायला लागतय हे आता लोकसभेचे जेव्हा सीट जाहीर होतील तेव्हा दिसतील महाविकास आघाडीची सत्ता असताना वाकून वाकून गळ्यात बेल्ट लावायला लागला जो आता गायब झालेला आहे आता तुरु तुरु पूर्ण राज्यामध्ये फिरणार काम सुरू आहे आणि जेव्हा जनतेला गरज होती मुख्यमंत्री म्हणून आधार देण्याची गरज होती तेव्हा गळ्याला बेल्ट लावायचं नाटक नौटंकी केली आणि घर सोडण्याची पण हिंमत दाखवली नाही म्हणून कितीही गोमागोम करून दे ह्या भंटी बोबलीला महाराष्ट्राच्या जनतेवर काही फरक पडणार नाही बोला संजय राऊत असं म्हणतात की रोहित पवार यांचा छळ केला जात आहे त्यांच्या कुटुंबियांचा पण छळ केला जात आहे म्हणजे चोऱ्या मा करायच्या भ्रष्टाचार करायचा शेतकऱ्यांच्या कारखान्यांच्या नावाने शेतकऱ्यांचे पैसे लुटायचे वीज बिल एम च भरायचं नाही आणि विचार न झालं तर त्याचं नाव छळ द्यायचं तुम्हाला व्यवसाय करायचा असेल व्यापार करायचा असेल तर व्यवसाय आम्हीही करतो पण सगळं काय सुरळीत भरतो कोणाचा छळ करत नाही खिचडीच्या नावाने चोरी करत नाही कोविडच्या नावाने चोऱ्या करत नाही म्हणून उगाच जे सत्य आहे त्याच जोरावर कारवाई सुरू आहे म्हणून रोहित पवारला अगर काय लपवायचं नसेल घाबरायचं नसेल तर उत्तर द्यावं ना ईडीला कशाला तू घाबरायची आणि एवढा तळ फपाट करायची गरज आहे संजय राऊत म्हणतात महायुतीचे जे, तो जे, जी जा बाहे जे तो तो जागा वाटप्याच्या बातम्या बाहेर त्याच्यावर की डुप्लिकेट शिवसेनेचं नशीब हेच आहे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तेवीस जागा लढत होतो आणि तेवीस जागा आताही लढू पण जे डुप्लिकेट आहे त्यांच्या वाटेला पाच जागा सुद्धा येत नाहीत जागेचे तुकडे कुत्र्यांचे हाडूप फेकावं अशी हो, फेकलेल्याची बातमी वाचत आहे महाविकास आघाडीच्या ज्या बैठका होतात ना तेव्हा हंडीचे तुकडे कोणाला फेकले जात आहेत बिस्किट कोणाला फेकले जात आहेत हे आता येणाऱ्या दिवसामध्ये कळेल उद्धवजी लवकरच आम्ही ऐकतोय की फायनल दिल्लीला त्यांना जायला लागणार आहे दहा जनपतला आणि तिथे पाय दाबल्याशिवाय काय जागा मिळणार नाहीये म्हणून आमच्या महायुतीच्या बद्दल एवढी चर्चा करण्यापेक्षा विचार करण्यापेक्षा तुमच्या महाविकास आघाडीची काय आता उरताय लायकी राहते हे बघा येणाऱ्या दिवसामध्ये कळेल की काँग्रेस काय भूमिका घेत आहे शरद पवार गट काय भूमिका घेते आणि त्याच्यामध्ये हे आता वंचित आघाडीची जी काय अवस्था तुम्ही करून ठेवली आहे ज्या कधीच जागा प्रकाश आंबेडकर जिंकणार नाही त्या जागा द्यायला बघताय म्हणजे परत परत मी तुम्हाला सांगतोय पत्र प्रत्येक पत्रकार परिषदेमध्ये सांगतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबाचा अपमान कोण करत असेल तर त्याचा हे महाविकास आघाडीचे नेते मंडळी आहेत म्हणून आंबेडकर साहेबांनी आपल्या कुटुंब नावासाठी आपल्या स्वाभिमानासाठी योग्य योग्य निर्णय घ्यावा अशी मी विनंती त्याला करेन संत गातोबर पंतनगरमध्ये एका शिवसेना शाखेचं उद्घाटन मंगल प्रभात लोडा यांनी केलं त्यावर टीका करताना संजय राऊत असं म्हणतात की मुंबई कशी विकली जाते शाखा कशा विकत या मा आहे यातच सगळं हे आलं अहो तुमच्या महाविकास आघाडीची सत्ता असताना नेते मंडळींनी किती शाखेंचा ताबा घेतला ह्याची तुम्ही यादी कधी ना कधी मध्ये मग बाहेर लिहायला लागेल मंगल प्रसाद लोडा हे मुंबईचे पालकमंत्री आहेत महायुतीचे नेते आहेत म्हणून त्यांनी शाखेचं उद्घाटन केलं तर काय वाईट आहे आणि सत्ता असताना तुम्हाला लोढ्यांचे लाड चालायचे मग आता कशाला लोढाई झोपताय लोढांपून कधी हे लोकांनी मातोश्री काय किती कसं घेतलेलं आहे ह्याचा कधी पाडा वाचायला लागला ना तर मातोश्रीवाले घराच्या बाहेर निघणार नाहीत म्हणून उगाच लोढांचं नाव घेऊन खडी पडू नका तुम्हाला भारी पडेल मनसे नेते भाजप सोबत जाण्यासाठी सकारात्मक दिसत आहेत काही चांगलं होणार असेल तर युती करण्यास काय हरकत आहे असं बाळा चांगली गोष्ट आहे हिंदुत्वाच्या नावाने मनसेना अगर भारतीय जनता पक्ष शिवसेने बरोबर येत असेल आणि हिंदुत्व अजून बळकट होत असेल अजून मजबूत होत असेल स्वागत आहे कोल्हापुरांची सहमत आहे कोल्हापुरात लोकसभेसाठी महायुतीचा नवा डावा दिसतोय शाहू महाराज छत्रपतींविरोधात समर्जित घाडगेंना मैदानात उतरण्याच्या हा थोड्या दिवसामध्ये कळेल कोण कुठे लढतोय आणि तेव्हा कोल्हापूरची जनता ही महायुतीच्या बाजूने उभी राहील हे स्पष्ट आज नेतो उद्या कळेल संजय राव असं म्हणताय की स्वाभिमानासाठी शिवसेना सोडली असं सो म्हणणारे एकनाथ शिंदे तर अजित पवारांनी सुद्धा आपल्या पक्षाबद्दल असंच बोलले की आता दिल्लीत जाऊन त्यांना भांडी घासावी लागते आणि मग संजय राऊत आणि त्यांचे सहकारी ह्या जनपदला लागून काय घासतात कोणाचे पाय पडतात कोणाचे चमचे उचलतात त्याची थोडी माहिती आता आज उद्या बाहेर घ्यायला लागेल म्हणून दुसऱ्यांवर आरोप करण्याच्या अगोदर हो तुमची अवस्था दहा जनपदला काय आहे हे कधीतरी मग फोटो बाहेर द्यायला लागणार म्हणून परत परत सांगतो आमच्या घरात डुंकून पाहण्याच्या अगोदर हो तुमच्या घरात काय जळत आहे याबद्दल हो थोडा विचार करा आणि आज पत्रकार परिषदेमध्ये मोठे बोलतात की आम्ही ना स्वाभिमानामुळे आम्ही काय कुठून गेलो नाही मुळामध्ये उद्धव ठाकरेंच्या कामगाराला कोण स्वीकारायला तयार नाही ही वस्तुस्थिती आहे कोणालाही ही घाण पक्षात नको म्हणून अजूनपर्यंत वाढणूक मध्ये दुबक मध्ये तिथे बोमरायला ठेवलेला आहे म्हणून त्यांनी कितीही वर्गना केल्या ना तरीही त्याला कोण स्वीकारणार नाही ना शिंद, शिंदे शिंदे साहेबांची शिवसेना स्वीकारणार नाही भारतीय जनता पक्ष सुरू उघड स्वतःची लाल करायची बंद केली पाहिजे बारामती लोकसभेच्या निवडणूक रिंगणात सुनीत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांचा सामना होणार असल्याची जोरदार चर्चा सुरू असताना काल सुनित्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांची गळाभेट झाली आपण याकडे कसं पाहतो चांगली गोष्ट आहे मला वाटतं निवडणुकीच्या रिंगणामध्ये किंवा मैदानामध्ये एक वा, अशा पद्धतीचं अगर वातावरण सकारात्मक वातावरणामध्ये अगर लढाई झाली आणि शेवटी लोकशाहीमध्ये जनतेला निवडायचं असतं कोणाला खासदार बनवायचं कोणाला आमदार बनवायचं म्हणून वैयक्तिक हेवेदावे न ठेवता अगर जनतेवर सगळ्या गोष्टी सोपवल्या आणि असं सकारात्मक वातावरण केलं तर मला वाटतं त्याच्या बाबतीत ते समाधान काय माझ्यासोबत विश्वासघात की राजकारण खेळलं जातं असं भास्कर जाधवांनी हो भावनिक पत्र लिहिलंय आणि कार्यकर्त्यांना ते आवाहन आहेत की लवकर कळलं लवकर जाग आली मी पत्र वाचलेलं नाही माझ्या थोडा वेळ नाही जे कळलं ते ट्यूबलाईट म्हणून लवकर कळलेलं आहे ट्यूबलाईट उशिराच पेटते आज भास्कर जाधवांच्या सर्व कार्यकर्त्यांना बोलवलं आपल्या मनातील काही व्यक्त करत